चंदगड तालुक्यातील विविध धरणांचे करण्यात आले पाणीपूजन. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या हस्ते झाला कार्यक्रम. तालुक्यातील विविध प्रकल्पासाठी केला होता पाटील यांनी पाठपुरावा. चंदगड तालुक्यातील ज्येष्ठ नेते आणि माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक प्रकल्पासाठी पाठपुरावा केला होता. लोकांसाठी अनेक लघु पाटबंधारे प्रकल्प तसेच विविध पाण्याचे स्रोत उपलब्ध करून दिले होते. त्यामुळे भरमूअण्णा पाटील यांची जनतेमध्ये हरित प्रणेते नेते अशी ओळख निर्माण झाली. मतदारसंघात त्यांच्या कारकिर्दीत अनेक धरणं बांधून तालुक्याचं नंदनवन झालं होतं. त्यापैकी पाटणे, आंबेवाडी, झांबरे, जंगमहट्टी, सुंडी या धरणाचं पाणीपूजन भरमूअण्णा पाटील यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी भाजपा नेत्या ज्योतिताई पाटील, जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ, गोकुळचे माजी संचालक दीपकदादा पाटील, माजी सभापती शांताराम पाटील, गडहिंग्लज कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक उदयकुमार देशपांडे, सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण गावडे, युवा नेते राम पाटील, माजी सभापती यशवंत सोनार, तुकाराम बेनके, प्रताप सूर्यवंशी, राम पाटील, अशोक कदम, माजी सरपंच वसंत चव्हाण आदी उपस्थित होते.